पूर्णाजी आणि कल्पना तन्वीबरोबर बसलेले असतात. तन्वी जे खोटं नाटं बोलत असते की बाबांनी माझ्या तोंडावरच दार लावून घेतलं, ती म्हणते पुढे की इतके दिवसांनी मला माझे बाबा मिळाले आणि आता परत ते रुसून बसलेत, ते रागवलेत माझ्यावर. इथे कल्पना आणि पूर्णाजी तन्वीला म्हणत असतात की तू काळजी नको करू, आपण सगळे मिळून त्यांची समजूत काढूया. ती हूं म्हणून मुंडी हलवते. इकडे arjun आणि sayali अर्जुनच्या ऑफिसमध्ये असतात. ते दोघंजणं विचार करत असतात की आश्रमाच्या बाजूला जी घरं आहेत तिकडे आपण चौकशी केली, तिथलची माहिती ते वारंवार आठवत असतात. sayali म्हणते ह्याचा तर आपल्याला काहीच उपयोग झाला नाही. arjun म्हणतो असं नाही आहे. तो त्याचा लॅपटॉप ओपन करतो आणि प्रियाची जी साक्ष असते ती ते दोघंजणं ऐकतात की तिने ते सांगितलेलं असतं आश्रमात की मी इथे या टेबलखाली लपलेली होती, मी खूप घाबरलेली. ते स्टेटमेंट, ते कन्फेशन ते ऐकत असतात. sayali अर्जुनला म्हणते ह्यानी काय होणार आहे? तेव्हा arjun म्हणतो नाही, एखादी व्यक्ती जर का खोटं बोलत असेल तर ती लक्षात ठेवत नाही आपण काय बोललो आहे ते. मी परत एकदा तन्वीला हे सगळं विचारणार आहे. sayali म्हणते का? तेव्हा तो म्हणतो की ती या वेळेला काहीतरी वेगळं सांगेल आणि त्यात आपल्याला काही ना काहीतरी मिळेल, ती नक्कीच काहीतरी वेगळं सांगणार, ती हे सगळं आठवणार नाही, तिला आठवणार नाही आपण पूर्वी काय बोललो आहे. sayali लगेच अर्जुनला म्हणते पण उद्या नका विचारू तिला, भांडणं होतील, तुम्ही परवा विचारा. arjun म्हणतो का, उद्या काय आहे? तेव्हा ती म्हणते अहो उद्या गुढीपाडवा आहे ना. arjun हसतो आणि म्हणतो आत्ता तर तुम्ही वकिलाची बायको होतात, आता लगेच सुभेदारांची सून झालात, तुम्हाला मानलं पाहिजे हं, तुम्ही दोन्ही गोष्टी कशा सांभाळतात. आणि ती लाजत असते. घरी इथे कल्पना पूर्णाजीला म्हणते तन्वीचा हा पहिलाच पाडवा आहे ना, गुढीपाडवा, आपण तिला काहीतरी सोन्याचं दिलं पाहिजे ना. इथे तन्वीला हे ऐकून खूपच खुश होते ती. कल्पना म्हणते का आपण तिला डायमंड नेकलेस देऊया. इथे हे ऐकून तर तन्वी एकदम आकाशातच उडते. ती म्हणते मनात द्या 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 मला चालेल. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते डायमंड नेकलेस नको, गुढीपाडव्याला सोन्याचं द्यायचं असतं म्हणून आपण सोन्याचाच दागिना देऊया. कल्पना म्हणते तुम्हीच बोला ना पूर्णाजी काय द्यायचं. तेव्हा पूर्णाजी म्हणते हिला काय आवडेल ते बघूया. कल्पना तन्वीला विचारते तुला काय आवडेल गं? तेव्हा ती म्हणते अहो असं काही नाही आहे, मला काही एवढं पडलेली नाही आहे सोन्याची, पण तुम्हाला जे वाटेल ते द्या. आणि ती म्हणते मनात 4-5 तोळ्याचं द्या नक्की, त्या मठ्ठ रिकाम्या डोक्याच्या माठाबरोबर लग्न केलं आहे त्याचा काही तरी फायदा झाला पाहिजे. आणि तिला arjun आणि sayali अजून आले नाही आहेत म्हणून टेन्शन येतं. तिला असं वाटतं की आपण त्यांच्या खोलीमध्ये जाऊन काहीतरी बघावं लागेल, शोधावं लागेल, पण या दोघी इथून उठतच नाही आहे म्हणून ती बहाणा करते की माझा फोन आला आहे आणि ती बाहेर येते. बाहेर येऊन आतमध्ये डोकावत असते की ह्या दोघीजणी उठतायत की नाही, जातायत की नाही, म्हणजे मला arjun आणि सायलीच्या खोलीमध्ये जाऊन शोधाशोध करता येईल.
थोड्या वेळात पूर्णाजी म्हणते, चल मी आता रूममध्ये जाऊन आराम करते. कल्पना पूर्णाजीला तिथून घेऊन जाते आणि तन्वीला रान मोकळं मिळतं. ती बघते की या दोघीजणी गेल्यात म्हणून ती भराभर जिना चढते आणि arjun आणि sayaliच्या रूममध्ये येते. ती रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेते आणि ती तिचं शोधकार्य सुरू करते. ड्रॉवरमध्ये शोधते, मग त्यांच्या कपाटात बघते. ती बघता बघता शोधता शोधता arjunनी आणि sayaliनी त्या प्रीती बुटीकमधनं ते स्कार्फ घेतलेला तो पडतो. ती म्हणते हा स्कार्फ, आणि भराभर ती आतमध्ये कोणते त्याची रिसिप्टसुद्धा बघते आणि प्रीतीज बुटीक हे सुद्धा नाव बघते, 2000चा स्कार्फ. पण तिला जे शोधायचं असतं ते ती शोधण्यासाठी इकडे तिकडे बघत असते. पुस्तकांच्या शेल्फमध्ये पण बघते. नंतर त्याच्या बाजूला तो त्यांचा कोलाज लावलेला असतो ते बघते आणि म्हणते की ह्याने हे कधी लावलं, हे आधी तर इथे नव्हतं. आणि ती ते बघत असते तेवढ्यातच तिच्या खांद्यावर हात येतो आणि ती एकदम डचकून पाठीमागे बघते. तर कल्पना विचारते, तू इथे काय करतेस? arjun आणि sayaliला आवडत नाही ना तू त्यांच्या खोलीमध्ये आलेली? तरी मठ्ठ कल्पनाला कळत नाही ही काय करते इकडे. ती बहाणा बनवते की मी तुझ्याकडे येत होती, पण तेवढ्यातच sayali आणि arjunच्या रूममधनं आवाज आले म्हणून मी बघायला आले, तर इकडे खिडकी उघडी होती आणि कबूतर तिकडे बसलेले, ते आत आले असते आणि त्यांनी घाण केली असती तर, म्हणून मला काळजी होती आणि म्हणून मी आले आणि त्यांना हकलवलं. काय मठ्ठपणा आहे हा, एवढी मठ्ठ कल्पना आहे, हिला एवढं कळत नाही. आणि वरतून तन्वी सांगते पण की ते लोक दाराला कुलूप लावतात पण खिडकी लावत नाहीत ना. आणि कल्पना लगेच, हो ग बिचारी तू गुणी सूनस माझी, चल चल इथून चल आपण जाऊया. कल्पना आणि तन्वी जिन्यावरनं खालती उतरत असतात तेवढ्यातच arjun आणि sayali दरवाज्यातून आत येतात. arjun sayali या दोघींकडे बघतात आणि या दोघी त्यांच्याकडे बघतात. तन्वी मनात म्हणते, बरं झालं थोडक्यात वाचले, हे लोक आलेच असते आणि मला पकडलं असतं नाहीतर. इथे ते दोघंजणं एकमेकांच्या समोर उभे राहतात. sayaliला काहीतरी खटकतं की या वेळेला ही वरती काय करत होती. ती रूममध्ये येते आणि इकडे तिकडे बघायला लागते आणि शांत असते. arjun विचारतो, काय झालं तुम्हाला? तेव्हा sayali arjunला म्हणते, या वेळेला प्रिया वरती काय करत होती? तेव्हा arjun म्हणतो, आईला भेटायला आली असेल. तेव्हा ती म्हणते, नाही, यावेळेला आई त्यांच्या रूममध्ये नसतात, पण मग आता त्या दोघीजणी खालती उतरत होत्या. मला असं वाटतंय की प्रिया आपल्या रूममध्ये आली होती, शोधकार्य करत होती. arjun म्हणतो, असं कसं होईल? तेव्हा sayali कपाटात आपली पर्स ठेवत असते तेव्हा तिला तो स्कार्फ विचित्र अवस्थेत दिसतो. ती म्हणते, तुम्ही याला हात लावलेलात का? तो म्हणतो, नाही, मी कशाला हात लावू. तेव्हा sayaliचं संशय खरा ठरतो. ती म्हणते, म्हणजेच प्रिया रूममध्ये आलेली आणि शोधाशोध करत होती. तेव्हा arjun म्हणतो, असं असेल तर आपल्याला दाराला कुलूप तर लावता येणार नाही, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला सेफ ठेवता येतील, आपल्याला तो विचार करायला लागेल. आणि ती म्हणते, हो बरोबर आहे.
इकडे नागराज आणि महिपत बसलेले असतात. महिपत खूपच टेन्शनमध्ये असतो. त्यांनी पवार वकिलांना काढलेलं असतं आणि ते आता दुसऱ्या वकिलांना फोन करत असतात, पण कोणताही वकील arjun समोर उभा राहायला तयार नसतो. नागराज महिपतला म्हणतो, तू त्या उगाचच पवार वकिलाला काढलंस, तो काही लेचापेचा नव्हता. आता कोणता वकील arjun समोर उभा राहणार आहे? इथे महिपत म्हणतो, मी हार नाही मानणार, मी असा वकील शोधून आणीन ना जो छाती ठोकून त्या arjun सुभेदारच्या समोर उभा राहील. तेवढ्यातच तो सगळ्या वकिलांना फोन करत असतो, पण कोणताही वकील arjun सुभेदारच्या समोर उभा राहायला तयार नसतो. साक्षी जेलमधनं महिपतला कॉल करते आणि म्हणते की तुम्ही काय करताय, मला इथे एक महिना पण झाला. तेव्हा महिपत म्हणतो, तू काळजी नको करूस, मी त्याच संदर्भात सगळं काम करतोय. ती म्हणते, तुम्ही काय करताय आता, मला तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही. आणि ती फोन कट करते. हे ऐकून महिपतला खूपच वाईट वाटतं. किल्लेदार पुस्तक वाचत असतो. तेवढ्यातच तिकडे प्रतिमा आणि सुमन येतात. किल्लेदार प्रतिमाशी बोलत नसतो, म्हणून ती म्हणते की उद्या गुढीपाडवा आहे ना, मग आपण काय गोड करायचं सांगा ना तुम्ही. रविराज किल्लेदार काहीच बोलत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो तुम्ही बोला ना, किती वेळ असं गप्प राहणार आहेत. तेव्हा ती सुमनला म्हणते, आपण गोड हे करूया का ते करूया का? तेव्हा सुमन म्हणते, अहो वहिनी, आपल्याकडे आणि सुभेदारांकडे गुढीपाडव्याच्या दिवशी पुरी श्रीखंडच असतं. आणि एकदम तिला कळतं की आपण सुभेदारांचं नाव घेतलं आहे जे भाऊजींना आवडत नाही. प्रतिमा रविराजना म्हणते, उद्या गुढीपाडवा आहे, तुम्ही नवीन साडी घ्याल ना? आणि रविराज विचार करत असतो. रविराजना प्रतिमा म्हणते, आपण सुमनने सुभेदारांचं नाव घेतलेलं असतं म्हणून प्रतिमा ते सगळं टाळायला ती म्हणते, आपण उद्या पाकातल्या पुऱ्या करूया, चालतील ना हो? तेव्हा तो म्हणतो, मुलीचं लग्न करताना विचारलं नाही, मग आता ह्या किचनच्या गोष्टी मला कशाला विचारते? आणि ते रागाने तिथून निघून जातात आणि त्या दोघीजणी एकमेकांकडे बघतात. तन्वी आपल्या रूममध्ये ऐटीत बसलेली असते आणि ती हाच विचार करत असते की या दोघांचं काय चाललं आहे, काही कळतच नाही आहे. आणि तेवढ्यात तिला संशय येतो, ते स्कार्फ पडलेला आणि त्याच्यात प्रीतीज बुटीक. ती म्हणते हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतं आणि ती आठवते की साक्षीने तिला सांगितलेलं असतं की मी सगळे माझे डिझायनर कपडे याच बुटीकमधनं घेते. आणि ती म्हणते म्हणजे arjun आणि sayali त्या बुटीकपर्यंत पोचले. आणि ती हाच विचार करत असते की त्यांना काही कळलं का? आणि तेवढ्यात महिपतचा फोन येतो तिला. ती म्हणते हां बोला ना. तेव्हा तो म्हणतो काय बोला, तू माहिती दे, तू काय करतेस तिकडे, नुसती हदडतीयस. ती म्हणते अहो असं नाही आहे, मला एक क्ल्यू मिळाला आहे. साक्षी ज्या बुटीकमधनं कपडे घ्यायची ना त्या बुटीकपर्यंत arjun आणि sayali पोचलेत, कारण तिथून त्यांनी स्कार्फ घेतला आहे. तेव्हा इथे महिपत म्हणतो ते योगायोगही असू शकतो ना, आणखीन काही केलंस ते सांग. ती एकदम डचकते. मग म्हणते हां हां आणखीन एक आहे, arjun आणि sayali आश्रमाच्या आजूबाजूचे जे राहणारे लोक आहेत ना तिकडे चौकशी करत होते. महिपत विचारतो मग त्यांनी काय सांगितलं आहे, काय इन्फॉर्मेशन दिली आहे? तेव्हा ती म्हणते मला नाही माहीत. मग महिपत तिच्यावर चिडतो आणि म्हणतो मग तू काय करते, झोपा काढते का तिकडे? ती नाही नाही म्हणून बोलत असते. तेवढ्यातच अश्विनचा आवाज येतो. अश्विन त्या रूममध्ये येतो आणि ती एकदम डचकते की अश्विनने ऐकलं तर नाही आहे. अश्विन तिच्या जवळ येतो आणि म्हणतो तू मला बघून घाबरली? तुझ्या नवऱ्याला मी एवढा भयानक दिसतोय का? आणि ती फोन कट करते. ती म्हणते नाही नाही नाही. अश्विन म्हणतो डोळे बंद कर, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. ती एकदम डोळे बंद करते. अश्विन तिच्यासाठी साडी आणतो. ती साडी तिच्या खांद्यावर ठेवतो आणि तिला आरशासमोर उभं करतो आणि म्हणतो कशी वाटली? ती पण अगदी हो छान आहे छान आहे नाटकं करत असते. इकडे arjun आणि sayali आपल्या रूममध्ये हाच विचार करत असतात की आपल्याला हे सगळं माहिती करायला हवं की प्रिया नक्की साक्षीबरोबर आधीपासूनच एकमेकींना ओळखतात आणि त्या दिशेने ते विचार करायला लागतात. तेव्हा sayali म्हणते पण नाही, मला कळत नाही आहे, हे सगळंच चुकीचं होतं आहे. arjun म्हणतो काय चुकीचं होतं? काही चुकीचं होत नाही. माझी बायको म्हणते वाईटातूनही चांगल्या गोष्टी घडतात. ती म्हणते ह्यात काय चांगलं झालं आहे? तेव्हा arjun तिला समजवतो आणि म्हणतो जर का प्रिया दुसऱ्या कुठेतरी राहत असती तर आपल्याला कळलं नसतं ती कोणाला भेटतीये, काय करते, काय बोलते, पण आता ती इकडेच राहायला आली आहे म्हणजे आपल्याला तिच्यावर लक्ष ठेवता येईल. हे ऐकून sayali एकदम खुश होते आणि ती म्हणते हो अहो तुम्ही तर इतका चांगला विचार केला. तो म्हणतो मग? आणि ते दोघंजणं खुश होतात. दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असतं म्हणून sayali लवकर उठून सगळा बाहेर अंगण साफ करते, पाण्याने रांगोळी काढते आणि फुलांनी सजवत असते. आणि तेवढ्यातच प्रतिमा पण येते बाहेर आणि उभं राहून बघते की हे सगळ्या गोष्टी sayali करते आणि ती मुंडी हलवतीये रागाने. आता तिची लाडकी सून तर उठली नाही आहे, जी सून उठली आणि करते ते तिला आवडत नाही आहे, काय बोलणार. आणि ती रागाने आत निघून जाते.